हाय, नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले रात्रीचे 2. तर रात्री 12:30 वाजताच उठलेली होती. अचानकच लाईट गेली, पाऊस आला रात्री 9 वाजता, त्यामुळे मग लाईट नव्हती. तर माझं इथं सर्व स्वयंपाक झालेत. तर आज चतुर्थी होती, त्यामुळे पिहूसिद्धीसाठी तर आमच्यासाठी खिचडी बनवली होती. पिहूसाठी चपात्या, भेंडी, शेंगदाण्याची मिरची वगैरे नेली होती. तर माझी बारकी बहिणी ते पाणी पित आहे गरम. तर रात्रीचे 2 वाजता आमची ST आलेली आहे. तर आता आम्ही STमध्ये बसलेलो. कुठं जायचं म्हणलं तर मला तर झोप येतं, तुमचं काय कंडिशन ते नक्की सांग. पुढे बाहेर जायचं म्हणलं तर मी 12 वाजताचा अलाराम लावला होता, 10:30 वाजता झोपलो तर 2 तास. त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. तर आम्ही पोहोचलेलो शनी शिंगणापूरला. 2:30 वाजता निघलो होतो, तर 5 वाजता आम्ही पोहोचलेलो आहे शनी शिंगणापूरमध्ये. तिथं पिऊ पहिल्यांदा फर्स्ट टाईम चाललेली आहे फिरायला, कारण तिला STमध्ये मळमळ वगैरे होते, त्यामुळे ती नको कधीच येत नाही, पण तिला आज नेलेलं आहे आम्ही फिरायला. चल म्हणलं काहीच होत नाही, ती भीत असते. सिद्धी काही नाही, मनसोक्त खेळत वगैरे, तिच्या चेहऱ्यावरती कायम फ्रेश असतो. तर आम्ही शनी शिंगणापूरमध्ये 5 वाजता पोहोचलो होतो. तिथं सर्व पुजाऱ्यांच्या आंघोळ्या वगैरे चाललेलं होतं, देवाला आंघोळ वगैरे घालायचं. तर ते आई नवग्रह, ते मी फर्स्ट टाईम गेले, त्यामुळे मला काही देवांविषयी एवढं काही माहिती नाही. शनी शिंगणापूरचं वगैरे ऐकून आहे, पण ते प्रत्यक्षात बघण्यात खूप फरक असतो. त्यानंतर इथे कुत्रा पाया वगैरे पडून आम्ही बाहेर निघालेलो होतो STच्या दिशेने. तर हे कुत्रं वडणी धरून वढीत होतं, तिथं उशा पायाला धरून. तर सिद्धीचं चाललं होतं आरडाओरड. त्यानंतर आता मी सिद्धीला भूक लागली होती. 5 वाजता का उठून का कोणी खात नाही, पण तिला भूक लागली. तर इथे वेफर्सची पाकिट आणलेली होती, म्हणूनच आणलेली होती तिच्या मावशींनीच, तीच आम्ही बॅगेत भरून घेतलेली होती. तर ती खात होती. तर आम्ही आता देवगडला निघालेलो आहे. तर चला मग तुम्हाला देवगड दाखवते. तिथे फोटो क्लिक केलं होतं शनी शिंगणापूरमध्ये. तर तुम्हाला माहितीच असेल, देवामध्ये कोणत्या मंदिरात गेलं तर फोटोशूट, व्हिडिओ काढणं वगैरे मना आहे. तर आम्ही 6 वाजता देवगडला पोहोचलेलो आहे. इथं बघू शकता. तर हा आहे देवगडचा पूर्ण असा परिसर वगैरे, खूप स्वच्छ सुंदर असा. सकाळी 6 वाजता कधी कुठे देवाला जाताना लवकर निघणं आणि लवकर घरी येणं, कारण लवकर जेवढं आपण लवकर देवाच्या मंदिरामध्ये जाऊ ना, तेवढं आपलं लवकर दर्शन होत असतं. तर आज आम्ही लवकर सकाळीच आलेलो होतो, त्यामुळे आम्हाला आरतीसुद्धा भेटलेली आहे. आरती भेटण्यासाठी खूप नशीब लागतं असं मी ऐकलेलं असतं. पण चला आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये सुद्धा शूट करायला मनाई आहे, तरी पण मी थोडंसं शूट केलेलं आहे मंदिरात, आतमधलं नाही. तर हा पारीचा परिसर वगैरे वगैरे आहे. तर या क्रमाने आतमध्ये जाण्यासाठी खूप मोठी घंटा आहे इथं बघू शकता, हातसुद्धा पुरत नाही. तर आता कोणाचा हात पुरेन ह्या घंटाला बघू शकता. तर आतमध्ये बघा हरिण वगैरे, स्वच्छ अशी झाडं वगैरे, सब फोटो काढण्यासाठी खूप छान असा परिसर आहे. तर इथं गाईचं दर्शन वगैरे घेतलं, ते एवढं शूट करता आलं, त्यानंतर शूट करता आलं नाही. त्यानंतर मग आमचं आरती वगैरे आम्हाला भेटली, पाय वगैरे पडलो. त्यानंतर तिथे बघू शकता आयुर्वेदिकचं एक दुकान होतं, तर त्यावर पिंपल्स वगैरे यावरती क्रीमा वगैरे होते. पण तिथं काय फक्त थोडंफार घेतलंच नाही आम्ही, इथं दुकानातसुद्धा भेटत होतं, थोडंसं महाग होतं त्यामुळे घेतलं. त्यानंतर कंदी पेढे घेतले ते सिद्धीला बघ खूप माझ्या हातातच गिफ्ट पेढ्याचं, तिला खूप आवडतं पेढं बर्फी वगैरे. बर्फी नको म्हणली, पेढंच दे, तिला खूप आवडतं. त्यानंतर इथं बघू शकतो सहसा सूर्य उगवलेला आहे. तर ह्या बाजूने पूर्व दिशा होती आणि इकडून पश्चिम दिशा होती. तर आपल्याकडं कसं रोज बाहेर जर गेलं तर आपल्याला वेगळंच वाटतं, ही आपली पूर्व दिशा आहे आणि ही पश्चिम दिशा. तर इथे आहे हे गाड्या वगैरे लावायला सुद्धा खूप छान छान जागा होती. तो बघू शकतो पूर्ण असं कितीही गाड्या आल्या तरी पण. तर बघ काय भारी सूर्य दिसत आहे नारळाच्या झाडाच्या पाठीमागून. तर बघा सिद्धी काय मावशीचा हात सोडित नाही, पिहू आईचा माझ्याबरोबर अजिबात नको. तर मी फ्री होते फोटो काढायला, व्हिडिओ काढायला, त्यामुळे मला जमलं नाही. तर पिहूला सिद्धीला बाहेर गेलं तर गर्दीमध्ये वगैरे हे होत, भीती वाटते. त्यानंतर आमची ST पुढे निघालेली आहे पुढल्या रूटवरून, देवगडवरून. देवगडमध्ये
तर आम्ही घृष्णेश्वर महामंदिरात निघालो होतो. शिवलिंगापैकी एक आहे ते 12वे शिवलिंग त्यापैकी. त्यानंतर जाता जाता आम्हाला इथे दौलताबाद किल्ला लागला, वेरूळ अजिंठा किल्ला वगैरे. तर ते थोडं शूट केलं, सगळीकडे हिरवं वगैरे. तर पावसाचे दिवस आहेत त्यामुळे सगळीकडे चोहोबाजूनी डोंगर दऱ्या वगैरे अशा हिरवगार झालेला आहे. पण आम्हाला कुठेही दरी वगैरे पाऊस लागला नाही. तर आमची ट्रिप होती गुरुवारी पहाटेपासून, तर अख्खा पूर्ण दिवस गुरुवारी मी फिरायलाच गेलेला आहे. 2 दिवसाची होती महामंडळाची ST. तर त्यानंतर सिद्धे त्यानंतर आम्ही पोचलेलो आहे. इथं मेकअप चाललेला आहे. आम्ही 11 वाजता पोचलो असतो घृष्णेश्वर मंदिरामध्ये. त्यानंतर बघा इथं ही मंदिरं. तर त्यानंतर आल्या आल्या पिऊ सिद्धीला टिक्का लावला इथं त्यानंतर मला लावायचं होता, पण मी काही लावला नाही.
हिला पण लावा मग.
त्या दोघींचं शूट केलं. त्यानंतर पूर्ण असा परिसर, तर इथे सुद्धा कालचे कपडे वगैरे भेटत होतं.
महाकालचे कपडे
पूर्ण असे बाजारपेठ सजलेली होती. प्रत्येक मंदिरापाशी वेगवेगळे असे असतात. तर त्यानंतर इथं माकडांची गमती.
पिशवी पळवतीन बरं.
पण बघितलं का आपण हे? हे आहे घृष्णेश्वरचं मंदिर महादेवाचं. आतमध्ये शूट काय करता आलेलं नाही, बाहेरूनच केलं. इथं बघू शकता स्पष्ट लिहिलेलं होतं, तिथे व्हिडिओ काढणं मनाई आहे, तरी पण काही ऐकत असतात का कोणी? प्रत्येकजण काढीत असतात. तिथे माकडांच्या गमती बघितल्यात. तर बघा ह्या.
ती माकडं बघ कशी भांडणं खेळतात, पिऊ दिवाणी खेळतात, भांडणं खेळतात का नाही होय ग? तो काय भारी लोंबकळत वायरीला ते पिऊ बघितलं वायरीला हे करीत बघा ना, पडलं पडलं तरी चढत येते माकडं. हो का किती आपण कुठे बघितली होती हो माकडं? कॅमेरा नाही चालत. एक माकड खरंच ना, ही कसं डोकं बघत आहे झोपल्यात वगैरे, भारी ना.
मग काय. तर आतमध्ये आमचं अगदी अर्ध्या तासातच सगळं देवांचं दर्शन झालं, महादेवाचं दर्शन झालं. त्यानंतर बाहेरचा परिसर, तर पाया पडून बाहेर आले होते. ते सगळ्या जणांचे फोटो वाढत चाललेले आहे. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या देवांचे फोटो वगैरे दाखवणार, एक आठवण म्हणून राहते. मोबाईलमध्ये फेस जर भरला तर डिलीट होतात वगैरे, हरवला वगैरे, पण यूट्यूबवरती असं सर्च म्हणून राहील. त्यानंतर मग आम्ही प्रवासाला पुढे एसटीकडे चाललेलो आहे. थोडीफार खरेदी करणार आहे. खरेदी करताना काय व्हिडिओ वगैरे काढला नाही आहे. तर पुढे बघू. पिहूला आणि सिद्धीला नुसती घाई होती, चल चल एसटीकडे. सगळी पुढे गेले. पुढं जर गेले ना तर त्यांना नुसती घाई असायची, हात काय सोडणार नाही. त्यानंतर आम्ही ते बसका मारुतीला गेलेलो होतो, हनुमानला. तर इथे काही शूट करता आलंच नाही, कारण आतमध्येच बंदी होती शूट वगैरे काढायची. त्यानंतर आता आम्ही चाललो गजानन स्वामी महाराजांना शेवगावला. त्यानंतर इथं बाजारपेठ आहे ही, तर ही कुठली आहे काय माहिती नाही मला, पण इथे मस्त असं शूट करावा. इथे बघू शकता पुढे छान असे हरणं, वाघ वगैरे, परिसर होता स्वच्छ, बाजारपेठ वगैरे भरलेली होती. तेवढं शूट केलं, छान अशी गर्दी. त्यानंतर आम्ही गजानन स्वामी महाराजांना चालले. तर पिहूची आणि सिद्धीची छान असं एसटी जर बसल्या तर झोप लागायची, तर थंडी वाजत होती कारण पावसाचे दिवस आहे त्यामुळे. तर माझ्या बारक्या बहिणीला मी घेऊन गेले होते. आत्या, मी, पिहू, सिद्धी, माझी बारकी बहीण आलेली होती. मावशी यायची म्हणून पिहूसुद्धा आली होती. पिहूला एसटीमध्ये उलट्या वगैरे होतात, त्यामुळे ती कोणताही प्रवास करत नाही आहे. तर आता इथे आमचा मेकअप झालेला होता. आम्ही शेवगावमध्ये पोहोचलेलो होतो. तर आमची एसटी थांबलेली होती. आणि तिला म्हणलं काय होतं, हिला सुद्धा मळमळ उलट्या झालेल्या. त्या मावशीला काय होतं कशा बघत आहे दोघीजणी. त्यानंतर एसटी जर थांबली तर पार्किंगच नव्हतं, मग दुसऱ्या पार्किंगमध्ये लावलं. तर जाताना आम्हाला रेल्वे वगैरे भेटली, तो रेल्वे होती. तर पिहूला सिद्धीला दाखवली. फर्स्ट टाईम बघत आहे पिहू सिद्धी हा लांबचा एवढा पल्ला दूरचा. तर मी सुद्धा फर्स्ट टाईमच आलेली आहे शेवगावला. तुम्ही आलात का कधी शेवगावला? नक्की कमेंट करा. कोण कोण शेवगावचं आहे त्यांनी. तिथे बघू शकता रेल्वे चाललेली. त्यानंतर आम्ही शेवगावमध्ये पोहोचलो. एसटी पार्किंगला वगैरे लावली. तर आता आम्ही निघालेलो पाया पडायला. आतमध्ये गेलो तर खूप गर्दी होती, पण अगदी अर्ध्या तासाचं दर्शन झालं. तर आम्ही शेवगावमध्येच मुक्कामाला राहणार होतो. तर आम्ही 2:30 वाजता निघलो होतो घरी येऊन, तर 5 वाजता आम्ही शनी शिंगणापूरमध्ये पोहोचलो. शनी शिंगणापूरनंतर 6 वाजता देवगडला, देवगडच्या नंतर मग आम्ही घृष्णेश्वर मंदिर, त्यानंतर एक मारुतीला पायावर तर काय शूट वगैरे केलंच नाही, जेवढं शूट करता येईल तेवढं केलं. त्यानंतर तिथं गजानन स्वामी महाराजांचं मंदिर, तिथे स्वामी मंदिर आहे. त्यांनी 8 का 9 सप्टेंबरला समाधी घेतलेली आहे 1910 साली. 8-9मध्येच माझा घोळ झाला, तर लिहिलेलं होतं पण लक्षात राहिलं नाही आहे, तिथं लिहिलेलं होतं. तिथे आमच्या चालले आठवण म्हणून एक फोटो काढायचं, पण कॅमेऱ्यामध्ये एक फोटो येतोच ना, व्हिडिओमध्ये छान यायचं की
फोटोमध्ये नव्हतं येत. तर हे आहे बाहेरचा परिसर वगैरे, स्वच्छ सुंदर वगैरे. तिथं आम्ही खरेदी वगैरे केली. तर पाया पडून अगदी अर्ध्या तासात बाहेर आलो. तिथं छान सोयी होती, पाणी वगैरे, पिण्याचं पाणी, चप्पल स्टँड. इथं बघू शकतो पूर्ण असं चालण्यासाठी आश्रित होती, एवढी सेवा होती छान अशी शेवगावला. तर ऐकलं होतं खूप काही शेवगावचं वगैरे, पण नशीब लागतं पाय दर्शन व्हायला यायला वगैरे. तर इथं बघितलं मला फोटो काढा आठवण मिळते, पण सिद्धीला पिऊला फोटो काढायचा एवढा कंटाळा आला तर अजिबात दुसऱ्यांचा फोटो काढणार नाही, स्वतः पण काढणार नाही. त्यानंतर इथे आम्ही शॉपिंग केली. तर माझ्या मोठ्या बहिणीने पुस्तक घेतलं आहे स्वामी महाराजांचं. इथं ही बाजारपेठ वगैरे. तर पुढला काय शूट झाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.